सोलापूर श्रमिक संघाच्या वतीनं सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त पत्रकार संघाच्या माजी अध्यक्षांचा गौरव आणि पत्रकार दिनानिमित्त पुरस्कार प्राप्त पत्रकारांचा सन्मान करण्यात आला.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त पत्रकार संघाच्या माजी अध्यक्षांचा गौरव आणि पत्रकार दिनानिमित्त पुरस्कार प्राप्त पत्रकारांचा सन्मान समारंभ शिवस्मारक सभागृहात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते उत्साहात पार पडला. यावेळी विचारमंचावर धर्मादाय उपायुक्त सुनीता कंकणवाडी, माजी महापौर महेश कोठे, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना सुशीलकुमार शिंदे म्हणाले की पत्रकार हा समाज घडवण्याचं काम करतो, वास्तव चित्र समाजासमोर मांडतो. जुन्या ज्येष्ठ पत्रकारांनी शोधपत्रकारिता चांगल्या प्रकारे केली. पूर्वी माहिती मिळवण्यासाठी धडपड करावी लागत होती, आज ती तंत्रज्ञानामुळे तात्काळ उपलब्ध होते. नुसतीच बातमी न देता शोधपत्रकारिता ही समाजहितासाठी गरजेची आहे. बातमी किती वाईट आणि चांगली याचा विचार केला पाहिजे. बातमीतून चिंतन झालं पाहिजे. स्पॉन्सर बातम्या दिल्या जात आहेत ही चिंताजनक बाब आहे, पण त्यातून बदनामी आणि एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं याचा विचार झाला पाहिजे. सध्या देश कुठं चालला आहे याचं चिंतन होणं गरजेचं आहे. पत्रकार आणि राजकारण्यांनी याबाबत विचार करण्याची गरज आहे. देश घडवण्याची प्रक्रिया होत नाही तोपर्यंत देश पुढे जाऊ शकत नाही, असंही सुशीलकुमार शिंदे म्हणाले.
डिटेक्टिव्ह पत्रकारिता जी आहे त्याला थोडीशी रिस्क आहे आणि ती सोलापूरचा पत्रकार घेतो, अनेक वेळेस घेतो, पण आपल्या प्रसिद्धीच्या हव्यासापोटी काही लोक करतात ती गोष्ट निराळी. पण शेवटी जनतेच्या हातामध्ये काय पडतं, तेवढ्यापुरती प्रसिद्धी मिळते, लोक चवीने ती बातमी घेतात. पण जो विषय चिंतनाचा म्हणून त्यांनी सांगितला आता, तो चिंतनाची बातमी ती होऊ शकते का नुसतीच बातमी द्यायची आणि त्याच्यातून उद्या येणाऱ्या पिढीला काही ज्ञान होईल की नाही याचा विचारही करायचा.
यावेळी बोलताना माजी महापौर महेश कोठे म्हणाले की स्मार्ट सिटी कशी होणार असा सवाल उपस्थित करत नगरसेवकांनीच कामं घेतली, अधिकाऱ्यांना बोगस बिलं करायला लावली, दिशाभूल करण्यात आली असा आरोप करतानाच देशात लोकशाही जिवंत राहते की नाही अशी भीती निर्माण झाली आहे. कायद्याची पायमल्ली होत आहे, अधिकारी राजीनामे देत आहेत. सद्यस्थितीविरुद्ध पत्रकारांनी आवाज उठवला पाहिजे. जे खरं आहे तेच वास्तव लोकांसमोर मांडलं पाहिजे अशी अपेक्षा महेश कोठे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
ज्या पद्धतीने आमचे मित्र अभयजीतनी सांगितलं की स्मार्ट सिटी झाली पाहिजे, अहो कसं होणार स्मार्ट सिटी? कॉन्ट्रॅक्टर जर नगरसेवक झाले असतील तर मला सांगा त्याच्यावर वचक काय राहणार आहे? अधिकाऱ्यांना जबरदस्तीने बिलं बोगस कामाची केली करायला लावली जातात. त्याच्यापेक्षा वाईट दिवस अजून काय आले येणार आहेत. आणि फक्त डिजिटल इंडिया, स्मार्ट सिटी वेगवेगळे नावं फक्त द्यायचे आणि लोकांची दिशाभूल करण्याचं काम सध्या देशामध्ये चालले असलेलं आपल्याला सगळ्या.
जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के यांनी पत्रकारांसाठी शासनाच्या योजनांची माहिती दिली. या प्रसंगी प्रातिनिधिक स्वरूपात माजी अध्यक्ष अभय दिवाणजी, एजाज हुसेन मुजावर यांनी आपले विचार व्यक्त केले. प्रास्ताविक भाषणात संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी संघाच्या विविध उपक्रमांचा आढावा मांडला.
पत्रकार संघाच्या आतापर्यंतच्या वाटचालीत सर्व माजी अध्यक्षांचं मोलाचं योगदान आहे. या सर्व माजी अध्यक्षांचा सन्मान सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त करावा असं आम्ही ठरवलं आणि आमच्या विनंतीला मान देऊन आज हे सर्व माजी अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांचं स्वागत करतो. आणि ज्या ज्या संस्था संघटनांना संघटनांनी पत्रकारांना वर्षभरात पुरस्कार दिलेला आहे त्या पत्रकारांचा पण दरवर्षीप्रमाणे आपण आज सन्मान करणार आहोत. पत्रकार संघाच्या वतीने आपण दरवर्षी अनेक उपक्रम राबवत असतो. पत्रकार.
प्रारंभी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन तसंच सुवर्ण महोत्सवानिमित्त श्रमिक पत्रकार संघाच्या लोगोचं अनावरणही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कैलासवासी धोंडोपंत देशपांडे यांच्या स्मृत्यर्थ सोलापूर विद्यापीठाच्या एम ए मास कम्युनिकेशन आणि जर्नालिझममध्ये प्रथम आलेल्या रुबीना मुलाणी यांचा रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. बी होप मास कम्युनिकेशन आणि जर्नालिझममध्ये प्रथम आलेल्या विजयकुमार पारसेकर, उल्लेखनीय कार्य करणारे वीरेंद्र हिंगमिरे यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. उपस्थितांचं स्वागत खजिनदार विनोद कामतकर यांनी तर सूत्रसंचालन ऐश्वर्या हिबारे यांनी केलं. उपाध्यक्ष विजय गायकवाड यांनी आभार मानले.
या प्रसंगी सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त संघाचे माजी अध्यक्ष नारायण कारंजकर, चंद्रशेखर कव्हेकर, हेमंत चौधरी, अविनाश कुलकर्णी, शंकर जाधव, एजाज हुसेन मुजावर, दशरथ वडतिले, अभय दिवाणजी, प्रशांत जोशी, प्रशांत माने, मनोज फटकर यांचा सन्मानचिन्ह, शाल, सोलापुरी चादर, टॉवेल देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी धर्मादाय उपायुक्त सुनीता कंकणवाडी यांनीही आपले विचार व्यक्त केले.
फार खतरनाक आहे. आणि ते आम्हाला आमच्या ऑफिसमध्ये येतात आणि म्हणतात, मॅडम तुम्ही याच्यामध्ये ऑर्डर करणार केली का? मग आपण म्हणतो अजून नाही केली. मग काय करायचा मानस आहे आणि मीच नाही ठरवलं थांबा. म्हणजे हा खतरनाक गट असतो ना, त्याच्या तोंडातून बाहेर पडायचा अवकाश ते दुसऱ्या दिवशी यांचा असा मानस आहे, अरे जजमेंट तर बाहेर येऊ द्या, त्याच्या आधीच आमचं मानस व्यक्त झालेलं असतं. फार म्हणजे तो प्रेमापोटी सांगते, पण फार म्हणजे ते आता कोटे साहेबांनी सांगितल्यासारखं आमच्या पोटातलं मनातलं जे काय आहे ते तुम्हाला आधीच समजलेलं असतं. तो एक समाजातला हा गट आहे ना पत्रकारिता, हा फार जबरदस्त आहे. आणि मला असं वाटतं की त्याच्यामध्येच माणूस फिरतो.